हां, नाव सांगा.
आजच्या परिस्थितीमध्ये देशात, महाराष्ट्रात काय चाललं आहे आपल्याला माहीत आहे.
नाव. नाव सांगा.
काल आम्ही जात्यात भरडल्या जात होतो. काल आम्ही वर्णव्यवस्थेच्या जात्यात भरडले जात होतो, तेव्हा सुपातले आम्हाला हसत होते. काल आम्ही वर्णव्यवस्थेच्या जात्यात भरडले जात होतो, तेव्हा सुपातले आम्हाला हसत होते. आम्ही भरडल्या गेलो, आम्ही भरडल्या गेलो, आमचं पीठ झालं तरी आम्ही हिंमत सोडली नाही. आम्ही भरडल्या गेलो, आमचं पीठ झालं तरी आम्ही <clears throat> हिंमत सोडली नाही. आम्ही त्या पिठाच्या भाकरी थापल्या, आम्ही त्या पिठाच्या भाकरी थापल्या, तेव्हा हे बाहेरचे सुपातले आम्हाला म्हणायला लागले की यांच्याजवळ भाकरी कशा, यांच्याजवळ भाकरी कशा. तेव्हा सुपातले आता जात्यात येण्यासाठी, समतेच्या आधारावरती आरक्षण मिळवण्यासाठी हे सुपातले आता तडफडत आहेत जात्यामध्ये येण्यासाठी, जात्यामध्ये येण्यासाठी, समतेच्या भाकरीसाठी. एक कविता झाली. दुसरी अशी छोटीशी कविता. कवितेचं नाव आहे अत्तदीप भव. कवितेचं नाव आहे अत्तदीप भव. गाय म्हणते वासराला, गाय म्हणते वासराला, बाळा उद्यापासून तू हिरवा चारा खायला शिक. गाय म्हणते वासराला, बाळा उद्यापासून तू हिरवा चारा खायला शिक, कारण मालक माझे मागचे दोन्ही पाय बांधते आणि संपूर्ण दूध काढून टाकते, तेव्हा मला तुझ्यासाठी दूध राखून ठेवता येत नाही. मालक माझे मागचे दोन्ही पाय बांधून पूर्ण दूध काढून टाकते, परंतु तुझ्यासाठी मला दूध काही राखून ठेवता येत नाही. जेव्हा मी पाना आटवते, जेव्हा मी पाना आटवते तुझ्या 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 दुधासाठी, तेव्हा मालक मला खूप झोडपून काढते, खूप झोडपून काढते. तो मार मला आता सोसवत नाही, सहन होत नाही, कारण आता परिस्थिती सगळी कह्या कह्या म्हणजे मर्यादेच्या पलीकडे गेली आहे. परिस्थिती आपल्या कह्यात राहिली नाही आहे. तेव्हा माझं तुला बाळा असं सांगणं आहे की उद्यापासून तू हिरवा चारा खायला शिक. अत्तदीप भव, अत्तदीप भव. साधू साधू साधू.